Okay, good evening. Infinity Engineering अकॅडमीच्या YouTube चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचे स्वागत करतो. कमेंट सेक्शनमध्ये फक्त कमेंट करून ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा फक्त मला, म्हणजे मग आपल्याला सेशनला सुरुवात करता येईल. ओके, असिस्टंट टाउन प्लॅनर आणि त्याच्या व्यतिरिक्तही जो GR आलेला आहे त्याच्याचे अपडेट आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. तुमचे कमेंट पुट कप करून ऑडिओ आणि व्हिडिओ फक्त येतोय का तेवढं चेकआउट करा, म्हणजे मग आपल्याला सेशन सुरुवात करता येईल. जे विद्यार्थी ATP साठीची तयारी करतायत, ओके, त्या विद्यार्थ्यांनी तुमच्या मित्रांना सुद्धा लिंक शेअर करा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येईल. Okay okay, assistant town planner, सहाय्यक नगर रचनाकार ATP. आता न्यू रिक्रुटमेंट रूल्स 2024 म्हणजे जे काही GR आलेला आहे त्याच्यामध्ये जे काही पर्टिक्युलर अपडेटेड दिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. याच्यामध्ये एज क्रायटेरिया असेल, एज्युकेशनल क्रायटेरिया असेल, एक्सपिरियन्स असेल किंवा टेक्निकल एक्सपिरियन्स असेल, जे काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आता जरी आपण हायलाईट करताना इथे फक्त ATP mention केलं तरीही त्यांची जी काही ADTP, JDTP या पोस्टपासनं तर प्लॅनिंग असिस्टंट पर्यंतच्या ज्या काही पोस्ट आहेत याच्याशी संबंधित एक महाराष्ट्र शासनाचा जो राजपत्र आहे की हे जे आहे याच्यावरती आपण पर्टिक्युलर डिस्कस करणार आहोत. याच्यामध्ये ज्या आपल्यासाठीच्या महत्त्वाच्या पोस्ट आहेत त्याच्याबद्दल आपण बोलूया. ओके, तर स्टार्ट करूया विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की आता हे महाराष्ट्र शासनाचं जे पर्टिक्युलर राजपत्र आलेलं आहे हे याच्यामध्ये ज्या काही पोस्ट आहेत आपल्या त्या पोस्टशी संबंधित काही पर्टिक्युलर जे रूल्स आहेत किंवा जे नियम आहेत त्यांनी एकदम प्रॉपर वेनी इथे त्यांच्या GR मध्ये दिलेले आहेत. ओके, आता याच्यामध्ये नक्कीच हे राजपत्र आहे तर सगळ्या टर्म्स त्यांनी डिफाईन केल्यात, कुठल्या पर्टिक्युलर टर्मसाठी काय मिनिंग आहे ते सगळं मेन्शन केलेलं आहे. याच्या डिटेल्समध्ये न जाता आपण ज्या पदासाठी, ज्या पोस्टसाठी स्पेसिफिकली जे काही नियम बघणार आहोत त्याच्यावरती आपण थेट जाऊया. याच्यामध्ये सगळे डिटेल्स त्यांनी म्हणजे प्रत्येक गोष्टीची डेफिनेशन वगैरे सगळं दिलेली आहे की डेप्युटी किंवा डिग्री किंवा डिप्लोमा जे काही आहे ते सगळे आयोग किंवा पदव्युत्तर पदवी कशाला म्हणायचं हे सगळं डिफाईन केलेलं आहे ॲज पर नियम. आता याच्यामध्ये काही महत्वाचे जे पर्टिक्युलर पॉइंट्स दिलेले आहेत तर त्यांनी त्यांच्या ज्या काही हायरार्की आहेत तर रचना सहाय्यक पासनं तर त्या विभागाच्या संचालकापर्यंत नगर रचनाच्या हे सगळं त्यांनी बेसिकली मेन्शन केलेलं आहे. मग आता एक फ्लो आपण जाणून घेऊया की त्यांनी त्यांच्या राजपत्रामध्ये काय काय मेन्शन केलेलं आहे. तर जी काही टॉपमोस्टची पदं आहेत, फॉर एक्झाम्पल संचालक नगर रचना जे क्लास 1 किंवा ज्याला ग्रुप एचं पद म्हणतो आपण, तर या पर्टिक्युलर पोस्टसाठी त्यांनी जे काही क्रायटेरिया आहे, एज्युकेशनल क्रायटेरिया काय आहे, टेक्निकल एज्युकेशनल काय रिक्वायरमेंट आहे, एक्सपिरियन्स किती वर्षाचा लागतोय, त्याचं रिक्रुटमेंट कसं होईल पदोन्नतीनी वगैरे, तर हे सगळं दिलेलं आहे. तर हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे बघा, जसं संचालक असेल, सहसंचालक असेल, उपसंचालक असेल आणि त्याच्यामधले सगळे पर्टिक्युलर पॉइंट्स त्यांनी दिलेले आहेत. पण एक लक्षात ठेवा, या पोस्ट ज्या आहेत ह्या नक्कीच definitely top most super class 1च्या post आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये डिटेलमध्ये न जाता आपण आपल्या ज्या पोस्ट आहेत, ओके, रिलेटेड ज्या पोस्ट आहेत त्याच्यावरती जाणार आहोत. यांनी देताना मात्र सगळ्या पोस्टसाठी सगळे डिटेल्स याच्यामध्ये दिलेले आहेत. ओके, आता सगळ्यात महत्वाची पोस्ट जी आहे, ऑडिओ क्लिअर आहे, thank you Pranav. Okay, तुमच्या मित्रांनाही लिंक पाठवा विद्यार्थी मित्रांनो, काही अपडेट्स येत असतात, आपण अपडेट ते घेत असतो. ठीक आहे, thank you Pranav. आता टाउन प्लानर TP हे जे पद आहे, नगर रचनाकार, आपल्याला माहिती आहे हे ग्रुप एचं पद आहे. ओके, आणि याच्यामध्ये नियुक्ती किंवा डेप्युटेशन आपण बघा एकदम थोडक्यात बघणार आहोत की टाउन प्लानर असेल, असिस्टंट टाउन प्लानर असेल किंवा तुम्हाला ज्याला नगर रचना सहाय्यक म्हणतो, प्लॅनिंग असिस्टंट असेल, या सगळ्यांसाठी काय रिक्वायरमेंट आहे, प्रमोशनमध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे आणि डिरेक्ट एक्झाम जेव्हा होते त्याच्यामध्ये काय क्रायटेरिया दिलेला आहे हे आपण बघणार आहोत. तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका, आपण या सेशनच्या शेवटी सगळ्या प्रश्नांना उत्तर देणार आहोत. तर नगर रचनाकार ज्याला टाउन प्लानर म्हणतो, ग्रुप ए ची जी पोस्ट आहे याच्यामध्ये जर पोस्टिंग व्हायची असेल तर त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे बघा. तर सहाय्यक नगर रचनाकार म्हणजे तुमचा ATP, हा जो असिस्टंट टाउन प्लानर आहे, श्रेणी 1 गट ब, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये स्पेसिफिकली ग्रुप बी राजपत्रित म्हणजे ATP class 1 group B, class 1 group B हे जे पद धारण करणारे व्यक्ती आहेत, म्हणजे जे ऑलरेडी ATP आहेत आणि त्यांनी त्या पदावर 3 वर्षापेक्षा कमी नाही, 3 वर्षापेक्षा जास्तच अखंड सर्व्हिस दिलेली आहे, कमी नाही त्याच्यापेक्षा 3 वर्षापेक्षा, तर नियमित व अखंड, डिस्कंटिन्यू न झालेलं आणि कंटिन्युअस पर्टिक्युलर पोस्टिंग असलेलं जर तुम्ही ATP class 1 group B वरती असाल आणि 3 वर्षाचा तुमचा एक्सपिरियन्स असेल तर अशा व्यक्तीमधून सिनियरिटीच्या बेसवरती, ज्येष्ठतेच्या बेसवरती तुमचं प्रमोशन होणार आहे. कुठल्या पोस्टला? टाउन प्लानर पोस्टला. ओके, तर त्याच्यामध्ये पदोन्नतीसाठी पात्रता असणाऱ्या योग्य व्यक्तीच्या ज्याला म्हणतो आपण प्रमोशन हे तिथं होणार आहे. हे एक पर्टिक्युलर क्रायटेरिया आहे जर तुम्हाला ATP to TP व्हायचं असेल तर.
दुसरा काय म्हटलेलं आहे बघा, इथं किंवा म्हटलेलं आहे, म्हणजे एकतर तुम्ही ATP आणि 3 वर्ष सर्व्हिस असली पाहिजे तर तुम्ही टाउन प्लॅनर होऊ शकता, किंवा दुसरं सहाय्यक नगर रचनाकार श्रेणी 2 गट ब. आता याच्यामध्ये हा सुद्धा ATPच आहे, पण याच्यामध्ये श्रेणी 2 क्लास 2 आणि ग्रुप पी जे सिनियरिटीनुसार आलेले आहेत. तर जर तुम्ही ATP श्रेणी 2 गट ब राजपत्रित हे जर तुम्ही पोस्टिंग असेल आणि 3 वर्षापेक्षा जास्त तुमचा तिथला अनुभव, परत कंटिन्युअस सर्व्हिस जर तुमची असेल तर अशा व्यक्तीमधून सुद्धा जे प्रमोशन आहे किंवा तुमची सिनियरिटी आहे त्याच्यानुसार तुम्हाला टाउन प्लॅनर म्हणून डेप्युटेशन मिळेल किंवा प्रमोशन हे मिळेल. म्हणजे एकतर तुम्ही ATP class 1 group B plus 3 year experience कुठ किंवा ATP class 2 group B plus 3 वर्षाचे पर्टिक्युलर एक्सपिरियन्स हे पाहिजे, किंवा यालाही और काय आहे, जे उमेदवार पुढील निकषांची पूर्तता करतात खाली दिलेल्या आणि त्यासाठी घेतलेल्या स्पर्धात्मक परीक्षा. म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की टाउन प्लॅनरची डिरेक्ट एक्झामिनेशन सुद्धा होते आयोगाच्या मार्फत आणि तिथे सुद्धा तुमचं सिलेक्शन हे होऊ शकतं. मग अशा वेळेला स्पर्धात्मक परीक्षा म्हणजे तुमचे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहे त्या एक्झामिनेशनच्या हिशोबाने आणि आयोगाच्या, आयोग म्हणजे तुमचा लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC यांच्या मार्फत जी काही एक्झाम घेतल्या जाईल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला टाउन प्लॅनरचं डिरेक्ट पद हे मिळू शकतं ज्यावेळेस जागा वगैरे वॅकन्सी असतात. आता त्याच्यासाठी म्हणजे जे काही तुम्ही जेव्हा एक्झाम देणार आहात TPची जर आले तर, आपण अजूनही ATP बद्दल बोलत नाहीयेत, ओके. तर TPची जर असेल तर तिथे किमान वयोमर्यादा आता त्यांनी सांगताना 18 वर्ष सांगितली आहे, पण 18 वर्षाचं ज्याला म्हणतो आपण की ग्रॅज्युएशन होऊन तुमचा 3 वर्षाचा अनुभव होतच नाही, तरी मिनिमम त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि मॅक्सिमम जे आहे 38 इयर आणि कॅटेगरी असेल तर 43 इयर, कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त कमाल वयोमर्यादा जी आहे तर त्या ॲडव्हर्टाइजमेंटची जी शेवटची डेट असेल फॉर्म फिलिंगची त्या डेटला किती असलं पाहिजे तर 38 इयर्स जर तुम्ही स्पेसिफिकली राखीव सॉरी ओपन मधनं येत असाल आणि राखीव प्रवर्गात जर येत असाल तर 43 इयर्स. हे कशाबद्दल बोललोय आपण, हे सगळं टाउन प्लॅनर बद्दल बोललोय, ओके. याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता काय काय आहे बघा.
आता हे बेसिकली जे मेन्शन केलेलं आहे ह्या किंवा हे किंवा हे, म्हणजे एकतर तुम्ही ATP class 1 group B 3 वर्षाचा अनुभव पाहिजे तुम्हाला, किंवा ATP class 2 group B चे आणि 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, किंवा तुम्हाला डायरेक्ट एक्झाम म्हणून तिथे जाता येतं. त्याच्यासाठी ही झाली तुमची एज क्रायटेरिया. आता एज्युकेशनल क्रायटेरिया, शैक्षणिक अर्हता काय म्हटलंय त्यांनी. आता इथेच विद्यार्थ्यांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना जो प्रश्न पडला होता, मागचे काही कम्युनिकेशन झाले, तर तो मागच्या वेळेस जे अपडेट आले होते तसेच ठेवलेले आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी, सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी पात्र आहेत, किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी, बरोबर आहे, ज्याच्यामध्ये अर्बन आणि रुरल इंजिनिअरिंग, नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा बांधकाम तंत्रज्ञान, बिल्डिंग टेक्नॉलॉजी, किंवा बांधकाम अभियांत्रिकी, building engineering and sorry construction ज्याला म्हणतो आपण, कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंट. बघा, rural and urban engineering or construction technology or construction engineering or construction engineering and management, construction technology and management or नागरी नियोजन व प्रादेशिक नियोजन, ज्याला आपण रिजनल आणि स्पेसिफिक पर्टिक्युलर पार्ट प्लॅनिंग म्हणतो, तर ते सगळं त्यांनी ॲज it is mention ठेवलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आर्किटेक्चर आणि आर्किटेक्चरशी रिलेटेड तत्सम ज्या डिग्रीज आहेत किंवा पदवी आहे, तर ग्रॅज्युएशन हे त्यांनी तिथे मेन्शन केलेलं आहे, किंवा इक्वॅलंट जरी असेल तरी चालेल. हे आपण सगळं बोलतोय मित्रांनो फक्त आणि फक्त टीपी साठी, टाउन प्लॅनरसाठी, हे स्पेसिफिकली टाउन प्लॅनरसाठी बोलतोय. त्याच्यानंतर तिथे अनुभव सुद्धा म्हटलेला आहे की वरती जे मेन्शन केलेले खंड ख आणि 2 हे याच्यामधला जो पर्टिक्युलर पार्ट आहे त्याच्यामध्ये किमान शैक्षणिक अर्हता धारण केल्यानंतर नगर रचना किंवा नगर नियोजन आणि जमीन इमारतीचे मूल्यांकन या क्षेत्रातील शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी इतका 3 वर्षाचा अनुभव. याचा अर्थ जो एक्सपिरियन्स त्यांनी मेन्शन केलेला आहे तो गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सुद्धा चालेल, पण तो कशामधला लागणार आहे त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे ते सुद्धा बघा. नगर रचना म्हणजे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट, नगर नियोजन, जमीन व इमारतीचे मूल्यांकन, बरोबर आहे, म्हणजे लँड रेव्हेन्यू आणि व्हॅल्युएशनशी रिलेटेड डिपार्टमेंट असेल, मग गव्हर्नमेंटचं असेल किंवा सेमी गव्हर्नमेंटचं असेल किंवा प्रायव्हेटचं असेल, या सेक्टरशी रिलेटेड जर तुमचा एक्सपिरियन्स असेल तर जो 3 वर्षाचा एक्सपिरियन्स याच्यामध्ये मेन्शन केलाय, जे शासनामध्येच आहे त्यांना प्रॉब्लेम नाही, पण जे डायरेक्ट एक्झाम देणार आहे टाउन प्लॅनरसाठी तर त्यांच्यासाठी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी, आणि त्याच्यामध्ये परत त्यांनी काय म्हटलं की जो खाजगीचा तुम्ही एक्सपिरियन्स दाखवणार आहात तो प्रॉपर एक्सपिरियन्सच असला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जिथे तुम्ही काम करत होतात त्या संस्थेची नियुक्ती प्राधिकरणाने केलेली स्वाक्षरी असलेलं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, कामाच्या अनुभवाचे कम्प्लीट डिटेल्स, नियुक्ती आदेश म्हणजे अपॉइंटमेंट आणि प्रदान केलेल्या वेतनाचा तपशील, म्हणजे तुमचं तिथे जे काही सॅलरी झालं होतं, सॅलरी शीट असेल, तुमचं पर्टिक्युलर तिथला TDS किंवा जे काही टॅक्सेस कट झाले असतील पॅन कार्ड थ्रू, ते सगळे डिटेल्स लागणार आहेत, तरच तुमचा तो प्रायव्हेट मधला जो एक्सपिरियन्स आहे तो कन्सिडर होणार आहे. हे सगळं आपण कुणाबद्दल बोलतोय? टाउन प्लॅनर बद्दल. अजूनही आपण ATP वरती आलो नाही. तुमचे जे काही क्वेश्चन्स असतील नक्की टाका, आपण अपडेट बोलूया. त्यानंतर त्याच्या त्या पदासाठी तांत्रिक अर्हता, technical qualification, okay, eligibility, technical eligibility. तर सपोज या उक्त पदावर नामनिर्देशन नियुक्त झालेली व्यक्ती वरिष्ठ पदावरील पदोन्नतीकरिता नियुक्त झाल्यानंतर मान्यता प्राप्त संस्थेमधनं ऑटोकॅड आणि GIS याचं प्रमाणपत्र हे धारण केलेलं असलं पाहिजे. आता इथे एकदम सिंपल भाषेमध्ये सांगतो की जो विद्यार्थी किंवा जे काही पर्सनॅलिटीज याच्यापेक्षा वरच्या पोस्टिंगवरती जर त्यांना जायचं असेल तर त्या केसमध्ये ऑटोकॅड आणि GIS टेक्नॉलॉजीशी रिलेटेड जे परीक्षा उत्तीर्ण झालेल्याचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला तिथे घ्यावं लागणार आहे ज्यावेळेस तुम्ही स्पेसिफिकली त्या पदावरती जाल. म्हणजेच काय, तर या पर्टिक्युलर पोस्टला नॉमिनेट झाल्यानंतर ओके प्रमोशनसाठी तुम्हाला हे सर्टिफिकेशन करून घेणं आवश्यक राहील. हे सगळं आपण बोललोय टाउन प्लॅनरसाठी. आता आपण जाऊया ATP साठी. ओके, खूप सारे प्रश्न आहेत. डेट काय, लास्ट डेट काय, ओके ठीक आहे. तर तुमचे प्रश्न सगळे टाका, आपण परत एकदा कम्युनिकेट करू त्याच्यावरती. आता असिस्टंट टाउन प्लॅनरसाठी बघा एकदम स्पेसिफिकली काय काय, कारण हे जे पद आहे हे ग्रुप ए आणि सॉरी ग्रुप बी आणि तुमचं क्लास 1चं पोस्ट आहे. सहाय्यक नगर रचनाकार, याला असिस्टंट टाउन प्लॅनर म्हणतो आपण. तो ओके, क्लास 1 आणि ग्रुप बी चं पद आहे, हे गॅझेटेड पोस्ट आहे, हे राजपत्रित ज्याला आपण म्हणतो. तर याच्यासाठी जे काही रिक्वायरमेंट आहे, जे काही पर्टिक्युलर ज्याला म्हणतो क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स सगळं आहे, तर हे सगळं मेन्शन केलेलं आहे. आपण वन बाय वन त्याच्यामध्ये चेक करू. आता या केसमध्ये जी जी पोस्ट आहे असिस्टंट टाउन प्लॅनर, त्याच्यामधली क्लास 1 ग्रुप बी ची पोस्ट आहे. डेफिनेटली जसं मागच्या पर्टिक्युलर पोस्टसाठी होतं, मिनिमम एज लिमिट आहे 18 वर्ष आणि मॅक्सिमम 38 इयर्स आहे तुमच्या ओपन कॅटेगरीसाठी आणि 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे.
राखीव, ज्याला आपण रिझर्व्ह कॅटेगरीसाठी. ओके, आणि हे याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे मिनिमम आणि मॅक्सिमम. त्यानंतर राहतोय पॉईंट तो म्हणजे एज्युकेशनल क्रायटेरिया. एज्युकेशनल क्रायटेरियामध्ये परत त्यांनी तोच पर्टिक्युलर पार्ट रिपीट केलाय. याच्यामध्ये बघा, शैक्षणिक अर्हता सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल व rural engineering, urban and rural engineering, construction technology, construction engineering, construction engineering and management. त्याच्या व्यतिरिक्त प्लॅनिंगचे सगळे पार्ट आहे, नागरी नियोजन, प्रादेशिक नियोजन, आर्किटेक्ट आहे आणि आर्किटेक्टशी रिलेटेड सगळ्या डिग्रीज. म्हणजे जे काही अगोदरच्या पर्टिक्युलर अपडेटमध्ये सांगितलेले होते आम्ही, ते सगळेच्या सगळे त्यांनी ॲज it is इथे मेन्शन केलेलं आहे. कारण मधल्या काळामध्ये काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की फक्त प्लॅनिंगचेच विद्यार्थी तिथे पात्र ठरणार आहेत. तर मध्ये एक अपडेट आलं होतं आणि आता या राजपत्र ज्याला GR म्हणतो आपण, की एकदम फायनल क्रिस्टल क्लिअर झालंय, इथे आता कुठलाही पर्टिक्युलर पार्ट राहणार नाही. तर हे जे आहे हे तुमचं शैक्षणिक अर्हता आहे. आता टेक्निकल इलिजिबिलिटी त्यांनी काय म्हटलंय, तांत्रिक अर्हता. आता याच्यामध्ये हे तांत्रिक अर्हता, तर ऍक्च्युअल मध्ये याचं मिनिंग काय आहे, तर सपोज एखादा पर्टिक्युलर कॅन्डिडेट प्रमोशन मिळून ATP वरती जाणार असेल, म्हणजे उक्त पदावर नामनिर्देशाने नॉमिनेशन होऊन जर इथे आलेला असेल, बरोबर आहे, वरिष्ठ पदावरील पदोन्नतीकरिता नियुक्ती झाल्यानंतर, तुमचं डेप्युटेशन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, ऑटोकॅड आणि GIS based certification हे तुम्हाला काय करायचंय, हे तुम्हाला अक्वायर करायचंय, तुम्हाला घ्यायचंय. ओके, मग आता जे विद्यार्थी फ्रेशर आहेत आणि जे पहिल्यांदा इथे आता एक्झाम देणार आहे ATP साठी, त्यांच्यासाठी हे नाही. हे काय आहे, तर सिनियरिटीनुसार, प्रमोशननुसार जे विद्यार्थी खालचे वरती येतील त्यांच्यासाठी त्यांनी नियुक्ती झाल्यावर मेन्शन केलेलं आहे. तर इथे या पर्टिक्युलर पॉइंट्सला लक्षात घ्या की त्यांनी मेन्शन केलेलं आहे की नामनिर्देशित झाल्यानंतर, तुमचं डेप्युटेशन झाल्यानंतर तुम्हाला ऑटोकॅड आणि GIS certification हे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर याच्यामध्ये एज क्रायटेरिया, एज्युकेशनल क्रायटेरिया आणि तांत्रिक अर्हता ज्याला आपण टेक्निकल इलिजिबिलिटी म्हणतो, तर हे लक्षात घ्या, हे सगळं जॉईनिंगच्या नंतरचं आहे, अगोदरचं नाही. त्यानंतर 9 नंबरची जी पोस्ट आहे सहाय्यक नगर रचनाकार श्रेणी 2 गट ब. आता तुम्ही म्हणाल सर हे काय होतं, तर हे श्रेणी 1 गट ब होतं, क्लास 1 ग्रुप बी, जे डायरेक्ट एक्झामिनेशन थ्रू या पर्टिक्युलर पार्टला तुम्हाला ठरवतात, आणि ग्रुप पी श्रेणी 2 हे जे आहे प्रमोशन येतात. मग आता याच्यामध्ये लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की कुठल्याही पर्टिक्युलर पार्टमध्ये तुम्ही जेव्हा प्रमोशननी जाता तर त्यांनी प्रमोशनचे नियम तिकडे मेन्शन केलेले आहेत. ओके, तर हे जे आहे हे ATP साठीच मी बोललोय तुम्हाला.
याच्यामध्ये जे खालचे विद्यार्थी आहेत त्यांचं जर प्रमोशन होत असेल, म्हणजे जे विद्यार्थी ग्रुप बी मध्ये क्लास 2 मध्ये आहे ते वरच्या पोस्टवरती जाऊ शकतात. कधी? जर त्यांची अखंड सर्व्हिस, ओके, अखंड सर्व्हिस जर तुम्ही होत असेल तर तुम्हाला त्या पर्टिक्युलर पोस्टवरती जाता येतं. त्याच्यानंतर आता ज्या 261 जागा आलेल्या आहेत टाउन प्लॅनिंग असिस्टंटच्या, बघा रचना सहाय्यक, याच्यामध्ये सुद्धा गट ब अराजपत्रित नॉन गॅझेटेड, याच्यामध्ये काय असायला पाहिजे? एकतर विद्यार्थी सहाय्यक आरेखक, ओके, हे पद धारण करणाऱ्या आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे. म्हणजे टीपीए जर तुम्हाला प्रमोशननी व्हायचं असेल तर त्या केसमध्ये सहाय्यक आरेखक, ज्याला ड्राफ्ट्समन म्हणतो आपण, असिस्टंट ड्राफ्ट्समन, आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असा जर असेल त्या केसमध्ये तो तिथे जाऊ शकतो. किंवा डायरेक्टली एक्झाम, जसं आत्ता बघा, आत्ता सरळ सेवेचे 261 जागांची ऍडव्हर्टाइजमेंट आहे, तर इथे काय आहे, डायरेक्ट ऍडमिशन, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि परीक्षा क्रॅक करायची आणि तुम्हाला या पोस्टवरती जायचं आहे. पण जे विद्यार्थी तिथे ऑलरेडी काम करतायत आणि त्यांचा 3 वर्षाचा अनुभव झालेला आहे, त्याच्या खालच्या पदामध्ये कुठला असिस्टंट ड्राफ्ट्समन आणि त्यांना गट क चं पद आहे ग्रुप 3चं सीचं, तर ते विद्यार्थी इथे जाऊ शकतात. यांच्यासाठी सुद्धा त्याच पर्टिक्युलर पार्ट आहे. इथे फक्त शैक्षणिक अर्हता स्थापत्य अभियांत्रिकी, स्थापत्य ग्रामीण अभियांत्रिकी, नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी, आर्किटेक्चर, कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी, म्हणजे हे जे काही पर्टिक्युलर पार्ट आहे याच्यामधली पदविका म्हणजे डिप्लोमा. एकतर प्रमोशननी जायचं असेल तुम्हाला टीपीए ला तर तुम्ही असिस्टंट ड्राफ्ट्समन आणि 3 वर्षाचा अनुभव असेल तर जाऊ शकता. आणि जर डायरेक्ट जायचं असेल, आत्ताच्या जसं एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये तुमच्याकडे डिप्लोमा असला पाहिजे आर्किटेक्चर किंवा टाउन प्लॅनिंग किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा अर्बन इंजिनिअरिंग किंवा कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट याच्यामधला डिप्लोमा असला पाहिजे. आणि जे विद्यार्थी खालच्या पोस्टवरनं तिथे जाऊ इच्छितात टीपीए ला, त्यांच्यासाठी परत एकदा कॉम्प्युटर ऑटोकॅड आणि GIS टेक्नॉलॉजीचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. कधी? ते डेप्युटेशन झाल्यानंतर. विद्यार्थी मित्रांनो, town planner, assistant town planner आणि प्लॅनिंग असिस्टंट जे आहे रचना सहाय्यक, या तिन्ही पदासाठी हे सगळे ऑन पेपर आता क्रिस्टल क्लिअर झालेले आहेत गोष्टी. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हणेल की सर मग मागच्या वेळेस काय वेगळं होतं आणि आता तुम्ही काय वेगळं सांगितलं, तर मी जे काही पर्टिक्युलर सांगितलं ते दोन्ही वेनी पोस्टिंगसाठी सांगितलं. म्हणजे एक तर तुम्ही जी डायरेक्ट आपली एक्झामिनेशन होते आयोगातर्फे किंवा सरळ सेवा भरती मार्फत, TPA सरळ सेवा आणि आयोगामार्फत ATP, तर त्याची प्रोसेस काय असणार आहे इथून पुढे. त्याच्या व्यतिरिक्त जर प्रमोशननी जाणार असेल, म्हणजे एखादा TPA आहे किंवा प्लॅनिंग असिस्टंट आहे, त्याला ATP व्हायचं असेल तर त्याच्यासाठी काय क्रायटेरिया आहे, एज क्रायटेरिया काय आहे, त्यानंतर टेक्निकल क्रायटेरिया काय आहे, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांनी GIS आणि ऑटोकॅडचं सर्टिफिकेशन हे कंपल्सरी केलेलं आहे, कधी तुम्ही जॉईन केल्यानंतरचं. पण याचा अर्थ जर तुमच्याकडे अगोदर असेल तर that is good. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे जे अपडेट्स आलेले आहेत, हे सगळे अपडेट्स जे काही मी तुम्हाला आता सांगितलं त्याच्यामध्ये स्पेसिफिकली हा जो काही महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे तर याच्यामध्ये सगळे मेन्शन केलेले आहेत आणि त्यानुसार जे अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवले आहेत. ओके, आता आपण तुमच्या पर्टिक्युलर क्वेश्चन्सकडे जाऊया. ठीक आहे, सुरुवातीपासून चेक करूया काय क्वेश्चन्स आहेत ते. टाउन प्लॅनिंग असिस्टंट डेट काय राहील सर? परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो की टाउन प्लॅनिंग असिस्टंटची आता ऑलरेडी डेट फॉर्म फिलिंगची 9 तारीख झालेली आहे, म्हणजे जी अगोदर 29 वगैरे होती ती आता परत 10 दिवसांनी वाढली. याचा अर्थ तेवढा स्पॅन परत तुम्हाला मिळेल. एक साधारणतः एक 1.5 महिना वगैरे जे आहे आपल्या हातामध्ये अजूनही आहे. ATP advertisement कधी येणार? प्रथमेश चोर म्हणतात. तर प्रथमेश सर लक्षात घ्या, ज्या पद्धतीने हे अपडेट आलेले आहेत तर आपल्याला रेडी राहायचं आहे. ॲडव्हर्टाइजमेंट स्पेसिफिकली येण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. तुमच्याही व्हॉट्सअपच्या वगैरे सगळ्या सगळ्या ग्रुपमध्ये सगळी इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असते आणि त्याच्यामुळे मॅक्सिमम चान्सेस असतात हे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक्झाम येणार आहे. रेश्मा भोसले म्हणते सर आपण लास्ट लाईव्हला सांगितल्याप्रमाणे ATP advertisement जून जुलैपर्यंत येणे अपेक्षित होते, आता ATP add कधीपर्यंत येऊ शकते? Thank you Reshma madam recall करून दिल्याबद्दल. बघा, बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांनो जे काही अपडेट ऑथेंटिक सोर्सकडनं आम्हाला येतात तेच आम्ही लाईव्हमध्ये सांगत असतो. आता BMCचा मागच्या वेळेस त्यांच्या उपायुक्तांनी एकदम पत्रकार परिषद घेऊन त्यांच्याकडे विद्यार्थी गेल्यानंतर 10 तारखेला अपडेट येतील असं सांगितलं होतं, बरोबर आहे. आणि त्याच पद्धतीने आम्हालाही बरीचशी डिपार्टमेंटल ऑथेंटिक माहिती येते, पण मग ज्यावेळेस ती होत नाही एक्झिक्यूट त्यावेळेस तुम्ही जसं आम्हाला प्रश्न विचारता तसं आम्ही त्या त्या कन्सर्न पर्सनला विचारतो, त्यावेळेस तेही आम्हाला सांगतात सर होणार होतं पण काही तांत्रिक अडचणी आल्यात. आणि त्या तांत्रिक अडचणी ना त्यांना माहिती असत ना आम्हाला. पण एवढं मात्र आहे की तुम्ही एकच लक्षात ठेवायचं, जून जुलै म्हटलं होतं मी तर त्याचा फायदा घ्या. जून जुलैपर्यंत तुम्हाला स्पेसिफिकली तुमचा खूप सारा अभ्यास झाला पाहिजे होता. ओके, आता सगळ्यांनी कॉमन प्रश्न विचारलाय.
की सर ॲडव्हर्टाइजमेंट कधी येईल? विद्यार्थी मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंटचं लवकरच येईल, आपण फक्त तयार राहायचं आहे. आणि ज्या पद्धतीने हे अपडेट सगळे आलेले आहेत, सगळे रिवाईज स्पेसिफिक पार्ट, तर त्याच्यामुळे नक्कीच हे लवकर येण्याचे चान्सेस आहेत. ATP vacancy किती येईल? प्रदीप रणखांब म्हणतात 148 जागांची जी बिंदुनामावली होती, रोस्टर होतं, ते सर्क्युलेट झालं, ते अपडेट झालं, त्याच्यामध्ये काही रिझर्वेशन चेंज करण्यात आले, जसे ते मध्ये एक PDF circulate झाली होती, तर त्याच्यामुळे ते सगळं अपडेट होऊन 148 जागांची वगैरे येईल. ठीक आहे. TPA exam date, exam date exactly तर सांगू शकत नाही. टाउन प्लॅनिंग असिस्टंटचा फॉर्म रिजेक्ट होईल का डेटमुळे? नाही सुप्रिया, तसं तर काही नाही. म्हणजे कशामुळे? डेटमुळे म्हणजे असं काही होणार नाही. तुम्ही जर व्यवस्थित फॉर्म भरला असेल तर तुम्हाला, तुम्ही जर चुकीची काही डेट टाकली असेल तर तिकडे हेल्प डेस्कवरती एक त्यांनी एक पॉइंटर ठेवलेला आहे जिथे तुम्ही जाऊ शकता. अक्षय सरांनी एक व्हिडिओ केलेला आहे की तुमचे क्युरीज कसे रेज करायचे त्या टेक्निकल पार्टवर. कारण तुम्ही जर हेल्प डेस्कवरती कॉल केला त्यांना, ते IBPS TCS वाली लोक आहेत हिंदी बोलणारी, तर वो आपको बाद में ही पता चलेगा असं म्हणून ते मोकळं होतात. ओके, कारण त्यांनाही ते व्यवस्थित सांगता येत नाही. डोमेसाईल सर्टिफिकेशनचा झेरॉक्स अपलोड केली, ओरिजिनल अपलोड नाही केलं, फॉर्म एडिट केला होता. ओके, एक्झामजी काही हरकत नाही. तो जो सिरियल नंबर आहे, डेट आहे, हे तर तुमचं मॅच झालं पाहिजे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्ही ओरिजिनल घेऊन तिकडे जाऊ शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हेच अपडेट तुम्हाला मला द्यायचं होतं. जर स्पेसिफिकली काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अजूनही प्रश्न असतील तर तुमच्या कमेंट सेक्शन ओपन आहे, तिथे कमेंट टाका आणि याच्या संबंधी काहीही अपडेट आले की आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. Thank you for joining and just to say, तिकडे लाईक बटन प्रेस करा, सबस्क्राईब करा, तुमच्या 5 मित्रांना ही लिंक नक्की शेअर करा. आपली विद्यार्थी मित्रांनो ATP साठीची batch online offline admission open आहे आणि रचना सहाय्यक भरतीसाठीची सुद्धा क्रॅश कोर्सची बॅच फक्त 4999 मध्ये 6 तारखेपासून सुरू होतीये. क्रॅश कोर्स म्हणजे कुठलंही पळवापळवी किंवा एकदम पळवत नेलाय कोर्स असं नाही विद्यार्थी मित्रांनो. याच्यामधले काही जे सब्जेक्ट्स आहेत ते तुम्हाला रेकॉर्डेड मिळणार आहे, बाकी एकदम रेग्युलर लाईव्ह आणि प्रॉपर वेनी होणार आहे. टेस्ट सिरीज त्याच्यामध्ये मिळणार आहे, बेस्ट फॅकल्टी पूल असणार आहे. त्याच्यामुळे इथे सुद्धा तुम्ही लक्ष द्या. ओके, जे विद्यार्थी टिपिकल तुम्ही लक्ष देऊन आहात त्याच्याबद्दल बोलतोय मी. आणि स्टडी मटेरियल टाउन प्लॅनिंगचा बुक सेट, आपला बेस्ट सेलर बुक सेट आपल्या ड्रीम पाथमधनं तुम्ही घेऊन जाऊ शकता. Infinity Academy, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथनं. ओके, आणि PYQ सुद्धा आहे, previous year question paper, latest question paper with detail explanation. आमच्या सगळ्या टेलिग्रामला, यूट्यूबला, व्हॉट्सअप ग्रुपला लाईक करा, शेअर करा. यांचं काय म्हणणं आहे तर लास्ट इयर स्टुडंट इलिजिबल असतात का ATPला? प्रणव कुलकर्णी, नाही. ATP किंवा TPA या सरळ सेवेच्या अंतर्गत येतात आणि ज्या एक्झाम सरळ सेवेच्या अंतर्गत येतात अशा वेळेला तिथे तुमचं कम्प्लिशन असणं गरजेचं असतं. Thank you एवढे मोठे क्वेश्चन मार्क टाकल्याबद्दल. ओके.
नेम चेंजसाठी मॅरेज सर्टिफिकेट लावलं आहे. ओके, काही हरकत नाही, गॅझेट असेल किंवा ॲफिडेविट असेल किंवा marriage certificate. Thank you, thank you so much.